माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. विठ्ठल जागर विठ्ठलाचे गाणे. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही प्रपंचाचे खुटे, लावणी पाची बोटे तू ये रे बा विठ्ठला. लावणी पाची बोटे तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरे धीर तो तिसरा, सासू आणि सासरे धीर तो तिसरा. ओव्या गाऊ भ्रतारा रे ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ भ्रतारा रे ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. बारा सोळा गवळणी आल्या कामिनी, बारा सोळा गवळणी अवघ्या कामिनी. ओव्या गाऊ बैसुनी रे ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ बैसुनी ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. प्रपंच दळण दळिले पीठ मी भरिले, प्रपंच दळण दळिले पीठ मी भरिले. सासू पुढे ठेविले रे ये रे बा विठ्ठला. सासू पुढे ठेवले रे ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. सत्वाचे आंदण ठेवते पुण्य वैरले, सत्वाचे आंदण ते ठेविले पुण्य वैरिले. पाप ते ओतू गेले ये रे बा विठ्ठला. पाप ते ओतू गेले रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जने जाते गाईले कीर्तन गाय राहिले, जनीने जाते गाईले कीर्तन ते राहिले. थोडासा लाभ होईल ये रे बा विठ्ठला. थोडासा लाभ होईल ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते कौतुके, सुंदर माझे जाते ग फिरते कौतुके. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल.